सृष्टीच्या एकूण रचनेमध्ये जे डोळ्याला दिसत नाही त्याचं महत्त्व खूप आहे. म्हणजे काय आहे, तर माझ्या पचनापासून जमिनीच्या सुपीकतेपर्यंत तयार करण्याची रचना आहे ते सूक्ष्म जीवाणू आणि बुरशा आहेत. हे सूक्ष्म जीवाणू बुरशा जेव्हा जमिनीमध्ये असतात, जेव्हा जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असतो आणि ते जीवाणू काम करत असतात, त्या त्यांच्या कामातनं, त्यांच्या जन्ममृत्यूमधनं याचं विघटन करणं आणि मातीमध्ये स्थिर करणं हे त्यांचं प्रमुख काम आहे. तर जमिनीमध्ये जीवाणूचं असणं, अस्तित्व असणं म्हणजे जमिनीमध्ये पहिलं लागतं सेंद्रिय कर्ब असणं. तो पिकांच्या माध्यमातून, पिकांच्या अवशेषाच्या माध्यमातून, हिरवळीच्या खताच्या माध्यमातून, पीक फेरपालटाच्या माध्यमातून आपले पूर्वज जपत होते आणि त्याच्याही जमीन अत्यंत समृद्ध होत होती. आणि नुसती समृद्ध होत नव्हती तर ती सच्छिद्रही होत होती. जीवाणू जेव्हा हालचाल करतात तेव्हा ती माती सच्छिद्र होते, पडणारा पाऊस जमिनीत जिरतो, ते चांगलं पाणी जमिनीत जिरतं, वापसा स्थिती राहते, पीक चांगलं वाढतं, ॲरोबिक कंडिशन होते, बाकीच्या जीवाणूंना मदत होते आणि हे चक्र अव्याहत चालू राहतं. आणि त्याच्यातनं सृष्टीची निर्मिती जी आहे त्या निर्मितीची मूळ रचना जीवाणूंच्या माध्यमातून तयार होण्याचे, हे जीवाणू जपणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे.